तिरुमुरुगन मंदिराकडे आता आपण जात आहोत आणि त्याच वाटेत जात असताना मला उमेलमान रोडवरती एक छानसं असं मंदिर दिसलं. तर ते मंदिर होतं हनुमंताचं. तर आता आपण त्या मंदिरात जाणार आहोत. राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर मी वाटेत तुम्हाला बोलली तिरुमुरुगन मंदिरामध्ये मी जात होती तेव्हा वाटेत हे मला मंदिर दिसलं. हे आहे हनुमंताचं मंदिर. तर चला या मंदिराला एक्सप्लोअर करूया. जसं हे मंदिर बाहेरून दिसताना तुम्हाला विविध रंगाने सजवलेलं दिसतं, तसंच हे आतून सुद्धा पाहू शकता. हा गाभारा खूप सुंदर पद्धतीने रंगीबेरंगी रंगाने रंगवलेला पाहून येतो. हे बघा, खूप सुंदर असं हनुमंताचं मंदिर आहे. ही मूर्ती बघा, किती सुरेख मूर्ती आहे. आणि बाहेरून तर तुम्ही पाहिलंच की हे मंदिर किती अप्रतिम दिसतं. तर आम्हाला वाटेत जात असताना तिरुमुरुगन मंदिरात आम्ही जात होतो तेव्हा वाटेत जाताना हे आम्हाला मंदिर लागलं आणि हे एक्सप्लोअर करावं असं वाटलं तुमच्यासाठी, सो मी हे एक्सप्लोअर केलेलं आहे. जर तुम्ही इथे वसई विरारमध्ये राहत असाल तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. खूप सुंदर आणि सुरेख मूर्ती, त्याचबरोबर सुरेख असं मंदिर आहे.
जर तुम्हाला या मंदिराला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस त्याचबरोबर लोकेशन मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेनच. त्याचबरोबर माझे येणारे पुढचे व्हिडिओसुद्धा नक्की पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर अजून नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. यापुढे अजूनही मस्त छान छान असे व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहेत देवळांचे, तर पाहायला विसरू नका.
आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आणि.